असं सांगितलं की अजितदादांनी आईंना त्यांचं ऑपरेशन सुरू असताना त्यांच्यावरती एक शस्त्रक्रिया चालू आहे असं असताना त्यांना हे सगळं बाजूला ठेवून त्यांनी इथं मतदानाकरता आणलं असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला.
आता मी तुम्हाला खरं ते सांगतो, काल पण मी एक बाईट दिली, मी त्याच्यात पण सगळ्यांना सांगितलं, आमच्या आजी सगळ्यात वरिष्ठ आहेत आमच्या कुटुंबात, ते स्वतःनी त्यांनी तो निर्णय घेतला बारामतीत यायचा. मी आज दादांबरोबर त्यांच्या मतदानासाठी काटेवाडीत गेलेलो, तिकडनं मी घरी गेलो, तिथं आजींचे आशीर्वाद घेतले आणि आजींबरोबर आम्ही नाश्ता केला. आणि नाश्ता करताना आजींनी मला सांगितलं की जय, तिथं आमची बहीण म्हणजे पुढच्या उमेदवारांचे धाकटे बहीण आमचे चुलत बहीण मिथिला पवार पण आलेत आणि त्यांचं एक नवीन बाळ आहे. तर आजींनी स्वतः निर्णय घेतला त्यांच्या घरी जायचा. तर तुम्ही समजून घ्या की नेमकं काय. आता आजींचे ते विचार आहेत म्हणून ते त्यांच्या घरी गेले आणि वरिष्ठ म्हणून त्यांनी आपल्याकडे यायला पाहिजे होतं. तर हे काय पूर्ण जे टीका येतात ते अत्यंत चुकीचं आहे आणि मला ते कुठे पटलं नाही. आणि तुम्ही आज तुम्हाला काय फोटो दिसतीलच आजी तिथं गेलेलं.
कसं बघता, कारण श्रीनिवास पवार यांनी देखील म्हटलंय की आईची तब्येत बरी नसताना तिला इथं आणणं योग्य नाही, राजकारणात तिला खेचणं योग्य नाही, कसं बघता या वक्तव्याकडे?
मी सारखं एक सांगतो की जेव्हा आजी आजारी झाल्या, दादा त्यांच्या दौऱ्यातनं बारामतीत आले, बारामतीनं त्यांनी स्वतः आजींना त्यांच्याबरोबर मुंबईला नेलं. दादा तिथं हॉस्पिटलमध्ये होते आजींबरोबर, सर्जरी जेव्हा झाली त्याच्यानंतर आजी मुंबई देवगिरीमध्ये दादांसोबत आणि वहिनीसोबतच अनेक दिवसापासून आहेत आणि त्यांना वाटलं की त्यांनी स्वतःनी इथं यावं, कारण आजींना पण माहीत नाही पुढच्या पाच वर्षानंतर जर त्यांना चालायला वगैरे नाही आलं तर त्यांना स्वतःनी आवर्जून दादांसाठी इथं येऊन त्यांचा प्रतिसाद नाही तर त्यांचं प्रेम दाखवायचं होतं.
काल युगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांच्या टोयोटा शोरूमवरती एक सर्च ऑपरेशन झालं आणि तसंच बारामतीमध्ये नटराज या देखील केंद्रावरती सर्च ऑपरेशन झालं. मात्र असं असताना केवळ एकाच ठिकाणी सर्च ऑपरेशन केल्याचा बाऊ त्या ठिकाणी विरोधकांकडून केला जातोय, कसं वाटतं या सगळ्या गोष्टी?
नाही, मला कुठेतरी वाटतं की आता दादांच्याच काही लोकांवरती ती कारवाई झाली, दादांचा हेलिकॉप्टर पण चेक केलं, इलेक्शन कमिशनचे रू रूल्स सगळ्यांनीच पाळायला पाहिजेत आणि त्यातल्या त्यात आपल्या इथं पण समोरच नटराजमध्ये पण तिथं सर्च झालं, पण त्याचं काय मीडियात नाही आलं. आणि मला कुठेतरी वाटतं की मीडियाचा गैरवापर करून दादांवरती असे टीका करणं चुकीचं आहे.
श्रीनिवास पवार असं देखील म्हटले की ही जी काही कारवाई झाली या अगोदर अशी एकही कारवाई झाली नव्हती, मात्र पहिल्यांदाच असं एक इलेक्शन पार पडतं. या इलेक्शनमध्ये जाणीवपूर्वक राजकीय दबावापोटी अजित पवारांच्या सांगण्यावरून माझ्यावरती कारवाई, माझ्या शोरूमवरती त्या ठिकाणी सर्च करण्यात आलं.
बघा, तुम्ही सर्व पत्रकार आहात, तुमचे पण अधिकार आहेत, तुम्ही पण इलेक्शन कमिशनच्या टीमला नाही तर पोलिसांना विचारू शकता नेमकं काय झालं. त्यावेळेस मला वाटतं डी वाय एस पीनी पण तिथं बाईट दिली.
कारण त्यांना पण सूचना आल्या की तुम्ही काय केलं, म्हणजे तुम्ही मुद्दाम केलंय का, आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते इलेक्शन कमिशनची टीम तिथं कारवाईला गेली, कारण त्यांना कुठनं तरी तो मेसेज आला आणि तसाच मेसेज म्हणजे काय लोक देतात, त्याच्यामुळे आपल्या इथं पण नटराजला तशी कारवाई झाली.
अजितदादांकडून भावनिक राजकारण होतंय असं विरोधकांकडून बोललं जात आहे, कसं बघताय?
मला वाटतं की सगळेच बारामतीकर आधीपासूनच पूर्ण पवार कुटुंबावरती प्रेम करतात. त्यांनी ठरवलेलं होतं की लोकसभेला ताई आणि साहेब, आणि साहेबांना त्यांनी तसं प्रेम दिलं आणि आता दादांचे कष्ट कामं बघून यावेळेस सहानुभूती नाही तर प्रेम दादांच्या बाजूने आहे.
काय वाटतं येणाऱ्या आता आज जे काही मतदान पार पडणार आहे यामध्ये अजितदादांचा किती मताधिक्याने त्या ठिकाणी विजय होईल आणि गुलाल आपलाच असेल का तुझी अशी वाटतं?
गुलाल गुलाल नक्कीच आपला असेल. आता सर्व आहेत, तुम्हाला किती लीड येईल आपली?
एक लाख.
एक लाख.
एक लाख. एक लाख दहा हजार.
एक लाखाच्या पुढे.
एक लाख दहा हजार.
दादा, आपण मतदान केलं का आणि नसेल केलं तर किती वाजता करणार आहात?
मी आता माझ्या सगळ्या बूथवरती तिथं भेट देतोय, आपल्या सगळ्या पक्षातल्या बूथ एजंट्स, पोलिंग एजंट सगळ्यांना भेटतोय. माझं मतदान जवळचीमध्ये आणि जसं मी तिथपर्यंत पोहोचेल मग मला वाटतं दुपारपर्यंत माझं मतदान होईल.
Thank you.